Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. जिल्ह्यातील अनेक प्रश्न माझ्याकडे पहिल्यांदा येतात. लोकांना उपलब्ध होणारा आमदार म्हणून मी काम करतोय. मागच्या 10 वर्षातील कामं आणि सत्ता बदलानंतर उद्धवजींसोबत राहिलो ही वस्तुस्थिती लोक जाणतात. त्यामुळे लोक माझ्यासोबत आहेत, राहतील असा विश्वास आमदार Vaibhav Naik यांनी व्यक्त केलाय. कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा देवा या कार्यक्रमात ते बोलत होते. पाहूया.
मी जेव्हा आमदार झालो तेव्हा या जिल्ह्यामध्ये ज्या प्रमाणात सत्तेची दहशत होती किंवा सत्ता, दहशत, पैसा याचा वापर करून काही लोकांकडे सत्ता होती, ती सत्ता मी गेल्या त्या आधीच्या 5 वर्षामध्ये मेहनत करून लोकांच्या पाठीशी राहून, लोक माझ्या पाठीशी राहून ती सत्ता मी उधळली आणि 10 वर्षापूर्वी मी एक आमदार झालो. आज 10 वर्षानंतर पुन्हा एकदा आता विधानसभेची निवडणूक होत आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर आधी लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असाल की सत्तेच्या आणि पैशाच्या मस्तीवरच ही निवडणूक लढवली गेली आणि ती निवडणूक जिंकली, हे त्रिवार सत्य आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणूक आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने मी पुन्हा एकदा लोकांसमोर जाणार आहे. 10 वर्ष एक सामान्य कार्यकर्ता ते आमदार म्हणून काम करत असताना मी लोकांना सहज उपलब्ध झालो. ज्या ज्यावेळी सत्ता होती, उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळी मी अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्यातले अनेक प्रश्न सोडवले, ही वस्तुस्थिती जिल्ह्यातली जनता जाणते. आज सहज उपलब्ध होणारा, खरं तर आपण बघितलं असाल की आज लोकप्रतिनिधी, मग इथले खासदार असून देत, इथले कणकवलीचे आमदार असून देत, सावंतवाडीचे आमदार असून देत किंवा मंत्री असून देत, हे सगळे आता मुंबईला राहतात. त्यांचा फक्त दौरा बैठकीसाठीच हे जिल्ह्यात असतात. परंतु मी जिल्ह्यामध्ये सातत्याने असल्यामुळे अनेक प्रश्न माझ्याकडे पहिले येतात आणि त्यावेळी लोकांना उपलब्ध होणारा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतोय आणि मला खात्री आहे की निश्चित माझ्या कामावर, गेल्या 10 वर्षाच्या कामावर आणि खरं तर आपण बघितलं असाल की ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्या घडामोडीमध्ये सुद्धा मी ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे या जिल्ह्यातल्या जनतेवर राहिलो ही वस्तुस्थिती लोकं जाणतात. त्याबद्दल मला किती त्रास देण्यात आला, माझ्यावर किती कारवाईचा आक्षेप आला, हे सगळं आपण जाणतोय. तरी पण लोक माझ्याबरोबर आहेत आणि लोकं माझ्यावर राहतील.
नक्कीच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.